आज आपण रशियन भाषेत कपडे खरेदी कशी करायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला दुकानात काही विशिष्ट प्रकारचे कपडे पाहायचे असतील तर तुम्ही "Я хочу посмотреть" म्हणू शकता. Я хочу посмотреть эти шубки. I want to look at shoes. कपड्यांची किंमत विचारण्यासाठी "Сколько это стоит" हा रशियन शब्दप्रयोग वापरा. Сколько это стоит это платье? How much does this dress cost? जर तुम्हाला एखादा कपडा आवडला असेल तर तुम्ही "Мне нравится это" म्हणू शकता. Мне нравится этот свитер. I like this sweater. जर तुम्हाला एखादा कपडा वेगळ्या रंगात हवा असेल तर "Есть ли другой цвет" असे विचारा. Есть ли другой цвет у этой вашей рубашки? Is there another color of this shirt? कपडा खरेदी करण्यासाठी तुम्ही "Я беру это" असे आत्मविश्वासाने सांगा. Я беру эти брюки. I'll take these pants. तर आता तुम्ही रशियन भाषेत कपडे खरेदी करू शकता. पुढील भागात आपण रशियन भाषेतील आणखी काही महत्त्वाचे शब्दप्रयोग शिकू.